आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आजकाल सर्वजण ऑनलाईन पेमेंट करतात, त्यासाठी क्यु आर कोड स्कॅन करून पैसे दिले जातात. कोंढव्यातील अली चीज रेस्टॉरंटमधील मॅनेजरने मालकाने लावलेले क्यु आर कोड काढून त्या जागी आपला बँक खात्याचा क्यु आर कोड लावून तब्बल 3 लाख रुपयांना गंडा घातला. मोनू सॅम्युअल, वयवर्ष 34, राहणार ॲस्टर मायरा सोसायटी, पिसोळी असं गुन्हा दाखल झालेल्या मॅनेजरचं नाव आहे. याबाबत अहमद मोहम्मद अलीची, वयवर्ष 48, राहणार उंड्री यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना उंड्रीमधील अली चीज रेस्टॉरंटमध्ये डिसेंबर 2023 ते जून 2024 या दरम्यान घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अहमद यांचे उंड्रीत अली चीज रेस्टॉरंट आहे. ते दुबईला गेले होते. त्या काळात त्यांचा भाऊ रेस्टॉरंटचा कारभार पाहत होता. त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झाल्याने काही काळ ते नियमित रेस्टॉरंटमध्ये येऊ शकत नव्हते. मोन सॅम्युअल हा मॅनेजर म्हणून काम पाहत होता. रेस्टॉरंटमध्ये ग्राहकांना पैसे देण्यासाठी अहमद यांच्या बँकेचा क्यु आर कोड लावले होते. त्यातील काही क्यु आर मोनू याने बदलून त्या जागी आपल्या विविध बँकां खात्यांचे क्यु आर कोड लावले. रेस्टॉरंटमध्ये आलेल्या काही ग्राहकांना तो आपल्या क्यु आर कोडवरून पेमेंट करायला सांगत असे. ऑनलाईन पेमेंट केले की ती अहमद यांच्या खात्यात जाण्याऐवजी मोनूच्या खात्यात जात होते. रेस्टॉरंटचा धंदा चालत नसल्याचे सांगून मोने त्यांच्याकडे उलट पैसे मागू लागला होता. तेव्हा त्यांनी सीसीटीव्ही चेक केले. त्यात रेस्टॉरंटमध्ये तर ग्राहकांची संख्या चांगली दिसत असताना प्रत्यक्षात गल्ला कसा कमी पडला असा प्रश्न पडला. तेव्हा त्यांनी नेहमीच्या काही ग्राहकांना विचारल्यावर त्यांनी पूर्वी ऑनलाईन पेमेंट केल्यावर रेस्टॉरंटचे नाव यायचे, आता मोनूचं नाव येते असं सांगितलंय. त्यानंतर त्यांनी चौकशी केल्यावर हा प्रकार उघडकीस आला. गेल्या काही महिन्यात मोनू यानं तब्बल 3 लाख रुपयांना गंडा घातला असल्याचं आढळून आलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तपास करत आहेत.